फळबाग म्हटलं की झाडाच्या खोडाला बोर्डो मिश्रण लावणे आलेच. त्यामुळे Jayditya Biotechनी बनवलेलं Tech Bordo खूप परिणामकारक ठरते, कारण यामध्ये आहे मोरचूद, चुना आणि विशेष सक्रिय घटकांचे एकत्रित मिश्रण, जे संत्रा मोसंबी बागेत फवारणीसाठी तसेच खोड पेस्टिंगसाठी एक रेडी टू यूज प्रॉडक्ट आहे. खास म्हणजे यात तुम्हाला दुसरी कोणतीही औषधी ॲड करायची अजिबात गरज नाही आहे. याचा वापर वर्षातून चार वेळा केल्यास म्हणजेच तिसरा, सहावा, नववा आणि बारावा या महिन्यात केल्यास तुम्हाला तुमच्या बागेत बेस्ट रिझल्ट बघायला मिळतात. टेक बोर्डोच्या वापरामुळे पानावरील करपा, गंज, फळावरील डाग, जीवाणूजन्य रोग, खोड जखम आणि गमोसिसपासून नियंत्रण मिळते. तर झाडांची रोगप्रतिकारक शक्ती, फळांची चमक, वजन आणि टिकाऊपणा वाढते. पानांची व फळांची गुणवत्ता सुधारते. याचा फवारणीसाठी वापर कसा करायचा तर एक किलो Tech Bordo हे दोनशे लिटर स्वच्छ पाण्यात नीट मिसळावे. फवारणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी करावी. संत्रा आणि मोसंबीची तोड पूर्ण झाल्यानंतर झाडे चिंब भिजतील अशी एक टेक बोर्डोची दाट फवारणी अवश्य करावी. यामुळे झाडांना रोगांपासून त्वरित संरक्षण मिळते आणि पुढील माळांसाठी झाडे अधिक निरोगी आणि मजबूत होतात. तर खोड पेस्टिंगसाठी टेक बोर्डोची पेस्ट थोडे पाणी घालून तयार करावी. ही पेस्ट खोडांवर, जखमांवर आणि गमोसिस भागावर जाड थरात लावावी. या व्यतिरिक्त अधिक काही समस्या असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा.